त्यावेळेस प्राप्त परिस्थितीमध्ये जनभावनेचा आदर करून आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. प्राप्त परिस्थितीमध्ये राजकीय परिस्थितीचा सर्व विचार करून आताही कार्यकर्त्याच्या भावना जाणून घेऊन आम्ही हा निर्णय भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा घेतला.
एक प्रश्न असा आहे की आपण माजी आमदार आदरणीय शंकरअण्णा धोंडगे यांचा उल्लेख आपण स्वतःहून केला. खरं तर पत्रकार बांधवांचा तो मानस नव्हता त्या विषयाला हात घालायचा किंवा चर्चा करायचा. त्या अनुषंगानं प्रश्न असा आहे की आगामी विधानसभेच्या निवडणूक, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र तिन्ही पक्ष लढणार आहेत, यात काही वाद नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेला युती नसते. उद्या तुम्ही भाजपच्या सिम्बॉलवर, बी फॉर्मवर एखाद्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून उमेदवारी दाखल केली आणि शंकरअण्णा धोंडगे यांचे चिरंजीवपैकी शिवराज असतील किंवा दिलीप धोंडगे असतील, दुसऱ्या पक्षाकडनं जर समोर तिथे तुमची किंवा वकील साहेबांची उमेदवारी राहणार नाही,
नाही, पक्ष जो निर्णय देईल तो निर्णय आम्ही घेऊ. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ते काय निर्णय घेतील त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे,
नाही त्यांची जर उमेदवारी त्याच गटात असली,
ते आज आम्ही काही सांगू शकणार नाही. कसं आहे, ते कुठं उभं टाकणार आहेत, आम्ही कुठं उभं टाकणार आहोत, आज काही चित्र स्पष्ट नाही, त्यामुळे त्याच्यावर बोलणं फार काही उचित नाही.
कारण वकील साहेबांनी खुलासा केला की अण्णांचे नाव घेतलं, शिवराज किंवा दिलीप धोंडगे, ते त्यांचा आणि भाजपा प्रवेशाचा अर्थात काही संबंध नाही.
नाही, आम्ही स्वतंत्र पाठिंबा देतानाही विधानसभेला निवडणुकीमध्ये आम्ही स्वतंत्रच पाठिंबा दिला कार्यकर्त्याचा भावना विचार करून, त्याही निर्णयाशी अण्णाचा काही संबंध नव्हता, आजच्याही या निर्णयाशी अण्णाचा काही संबंध नव्हता.
करणार आहेत, तर त्या पक्षप्रवेशाला येणाऱ्यांना आपण काय आवाहन करणार आहे
जनता पार्टीमध्ये काम करण्याचा निर्णय ह्या कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर करून घेतलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये विकास करण्यासाठी सत्ताधारी पक्षाची आवश्यकता असते. कार्यकर्त्याचे छोटे मोठे काही जे काही विकासाचे स्वप्न असतात ते सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकतात. त्यामुळं या ठिकाणी जो आम्ही हा निर्णय घेतला त्या निर्णयाला सर्व जनतेचा पाठिंबा आहे आणि कार्यकर्त्याचा पाठिंबा
आणि आवाहन काय करणार आहेत कार्यकर्त्यांना त्या दिवशी येण्यासाठी?
आहे. कार्यकर्ते हे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने येणार आहेत.